देव ज्यांना रक्ताच्या नात्यात बांधायला विसरतो त्यांनाच मित्र म्हणून पाठवतो आणि हे माझ्या बाबतीत अगदी खरं झालं. तब्येत खराब असताना बाबा मितालीला लवकर बरं कर, आम्ही एकत्र दर्शनाला येऊ असा नवस मृणालने बोलला होता आणि भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आमचं त्रिकूट पूर्ण करण्यासाठी प्रगतीच्या भेटीला कांदलगावला निघालो. प्रगती निमित्त होती, पण आम्हाला आमच्या बाळाला भेटायचं होतं आणि बाळाची आणि मावशीची भेट झाल्यानंतर बघा काय होतं.
मेरे लई धडकन, मेरे लई साह तू, हाय दिल तू जान तू, दर्द दी दवा तू, जद तक मैं जीना मेरे जीण दी वजह
नाही नाही, भूर जायचं, भूर जायचं, भूर जायचं, चला.
आमचा आगाऊ पिल्लू माझी वेळ आली फोटो काढायची की झोपी गेली, पण नंतर भेटू. पण 1.5 वर्षानंतर आम्ही तिघी पुन्हा एकदा एकत्र भेटलो याचा खूप आनंद झाला. खरंच या स्वार्थी जगामध्ये निस्वार्थी मैत्री लाभणं हे खरंच खूप भाग्याचं आहे. त्याबद्दल देवाचे खूप खूप आभार.